नमस्कार मंडळी, स्नेहल अँड Bhagyashree चॅनलवरती आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. उपवासाला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण कमीत कमी साहित्य वापरून आप्पे बनवणार आहे. आप्पे कुरकुरीत आणि आतून जाळीदार तयार होतात, खायला पण खूप छान लागतात. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी भगर, त्याच वाटीने अर्धी वाटी साबुदाणा. आता हे कढईमध्ये भगर आणि साबुदाणा 10 मिनिटे भाजून घेणार आहोत. हे सर्व साहित्य आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आता पाहू शकता भगर आणि साबुदाणा छान असा भाजलेला आहे. आता हे आपण थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे आपले आता साहित्य थंड झालेले आहे. याला आपण मिक्सरला फिरवून ह्याची पावडर बनवून घेऊयात. या पद्धतीने आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची आहे, एकदम बारीक अशी. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता ह्यामधली थोडीशी पावडर आपण बाजूला ठेवणार आहोत आणि त्यामध्ये आपण एक बटाटा साल काढून घेतलेला आहे, तो आपण बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपण त्या पिठामध्ये मिक्स करून घेऊ. आता या पिठामध्ये एक वाटी दही, एक चमचा मीठ घालून घेऊ. त्यानंतर हे छान असे मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून मिक्स करून घेऊ. त्यामध्ये भाजून व त्याची साल काढून घेतलेले शेंगदाणे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सर्व साहित्य 10 ते 15 मिनिट भिजत ठेवू.
हे पीठ भिजते तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारी चटणी बनवून घेऊयात. चटणीसाठी लागणारे साहित्य शेंगदाणे, आले, खोबरे, मिरची, दही हे सर्व मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घेऊयात. आता आपली चटणी मस्तपैकी तयार झालेली आहे. आता आपले पीठ छान असे भिजलेले आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आता ह्यामध्ये 1 चमचाभर इनो घालून घेऊयात आणि हे छान असे मिक्स करून घेऊ. आता इनो मिक्स झाला आहे. याचे आपण आप्पे बनवायला घेऊयात. आप्पेच्या भांड्याला थोडे थोडे तेल लावून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये हे बॅटर घालून घेऊ. हे 5 मिनिटांसाठी वाफवून घेऊयात. आता इथे बघा 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे आप्पे पलटून घेऊयात. दुसऱ्या साईडने आपण आता ह्याला वाफवण्यासाठी ठेवून देऊ.
आता परत ह्याला 5 मिनिटे ठेवून देऊ. आता पाहू शकता आपले आप्पे मस्त असे टम्म फुगलेले आहेत. दोन्ही साईडने छान असे भाजलेले आहेत. वरून असे छान असे कुरकुरीत आणि मस्त झालेले आहेत. आता आपण हे सर्व काढून घेऊयात. मस्त असे खायला कुरकुरीत आणि चवीलाही जबरदस्त लागतात. ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.